त्यांचा रेकॉर्ड ला विदर्भामध्ये मराठा कुर्गाच म्हणतात कोकणामध्ये मराठा पूर्वी म्हणतात त्यांचा ऑटोमॅटिकली तो कुर्बी ओबीसी मध्ये आहे मिळणार नाही ओबीसी मिळू शकत नाही म्हणतात की आम्हाला मिळालं पाहिजे आम्हाला समजायला पाहिजे काय ओबीसी मधून यासाठी मिळणार नाही की मराठा समाज एकटा नाही आता केंद्राच्या आमच्या विषय आहे मराठा समाजावर सगळ्या दे देशामध्ये सगळे सक्रिय दे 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 आहेत त्या लोकांना त्या टाकावं लागतं त्यामुळे ज्या समाजाने आंदोलन केलेलं आहे त्यानंतर आपल्या राजपूत समाजात आंदोलन झालेलं आहे अर्थ ते तर ही आहे की म्हणून त्यासाठी वेगळी कॅटेगरी करण्याच्या संबंधात विचार होऊ शकतो सांगितलं की ओबीसीची वेगळी कॅटेगरी आहे क्षेत्रिय कम्युनिस्टीसाठी देशभरामध्ये वेगळी तामिळनाडू मध्ये जर ते गेलेलं आहे तर ओबीसी म्हणून त्या यादीमध्ये त्यांच्या लट टाकतात आणि ओबीसी म्हणून ट्रीट करून त्यांना आरक्षण देण्याचा विचार होऊ शकतो त्याच्यावर आपल्याला प्रयत्न करायला जर नाही बरोबर आहे की ते नाही राज्याला तो अधिकार आहे राज्याने आता हा निर्णय घेतलेला आणि दहा टक्के आरक्षण आठ लाखाच्या कोर्टाला पटवून देणं आवश्यक आहे की जमीनदार आणि उद्योगपती मोठ्या मराठ्यांना मिळणार नाही ओबीसीचं आरक्षण आहे ते सगळ्यांना नाही आहे ओबीसीचं आरक्षण आहे त्यांचं उत्पादन आठ लाखाच्या मध्ये आहे त्या कुटुंबालाच आरक्षण आहे शिक्षणामुळे नोकऱ्यामुळे मराठा समाजाला आरक्षण दे देत असताना हा प्रक्रिया लागणार आहे एस सी एस टीला तो गर्दीची पद्धत नाही आहे तर मराठा आणि याचा आग्रह आहे तो बरोबर आहे त्यांना वाटतं की ते पोटावर टिकणार नाही त्या मुली शोधूनच द्या